Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण या बारीक घोळाचे बेसन करणार आहोत मोकळं. त्यासाठी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. एका वाटीत बेसन, मोहरी, लसण वाटून मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट, हळदी पावडर आणि हे स्वच्छ बारीक घोळ निवडून धुवून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण या रेसिपीला सुरुवात करू. हे पहा, तेल खूप छान गरम झालेलं आहे. पहा, मोहरी किती मस्त तडतडत आहे. मोहरी झाली की आता आपण लसण टाकून घेऊ. लसण झालं की मस्तपैकी कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊ आता आपण. उन्हाळ्यामध्ये घोळाची भाजी थंडी असते खायला, त्याच्यासाठी उन्हाळ्यामध्येच या भाजीची खूप आपल्या शरीराला फायदेशीर आहे. मोठी घोळ खा किंवा बारीक घोळ, जे तुम्हाला बाजारात भेटेल त्याच्यानुसार तुम्ही या घोळाची भाजी खा. कारण उन्हाचं तापमान खूप जास्त असल्यानं आपल्याला थंड थंड राहण्यासाठी किंवा उष्णता कमी होण्यासाठी थंडच पदार्थ आवडतात. आपण उन्हाळ्यामध्ये थंड खात असतो. हे पहा, आपला असा कांदा भाजला गेलेला आहे. आता आपण हळदी पावडर आणि लाल तिखट टाकून घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊ. जे आपण घोळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे नीट करून, ते आता आपण फोडणीमध्ये टाकलेले आहे. ही घोळची भाजी आपल्या शेतातली आहे.
चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हे पहा, आपल्याला फक्त 2 सेकंदच आपल्याला वाफ काढायची आहे झाकण ठेवून. हे पहा, 2 सेकंद झालेले आहेत. मस्तपैकी आपल्या या भाजीलाच पाणी सुटलेलं आहे. तर आपण बेसन जे घेतलं होतं ते बेसन याच्यामध्ये टाकून घेऊ. याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर मस्तपैकी हे पहा असं हलवून घेऊ. पहा, आपलं मोकळं बेसन तयार आहे. आंबट मोकळं बेसन खूप छान लागतं असं खायला घोळमध्ये. गॅसची स्पीड एकदम कमी ठेवायची आणि मस्तपैकी आणखीन याला आपण 3-4 सेकंद वाफ काढून घेऊ. आता 3-4 सेकंद मस्तपैकी आपण वाफ काढून 3-4 सेकंद मस्तपैकी वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे भाजी काढून घेऊ. हे पहा, किती मस्तपैकी आपली मोकळं घोळाचं बेसन तयार आहे. अशा पद्धतीत तुम्ही पण मोकळ्या घोळाचं बेसन करून पहा, खूप छान लागतो चवीला. पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की कमेंटमध्ये सांगा. Rani DahifaleRasip या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.